शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे सोयाबीनच्या शेंगा पाहत आहात. तर शेतकरी मित्रांनो, वरून पाहिल्यावर आपल्याला या सोयाबीनवरती काहीच कीड वगैरे काही दिसणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण असे झाड जे आहे ते वाकवल्यानंतर आपल्याला सोयाबीन पिका जे शेंगावरती जे आळी जे आहे ते दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात. तर शेतकरी पहा, हे आळीने जे आहे ते शेंग खाल्लेले आहे. तर याच्यावरती आळीचा प्रादुर्भाव जो आहे तो झालेला आहे. त्यासाठी या शेतकऱ्याने जो आहे तो कोराजिन आहे ते आज फवारणी केलेली आहे आणि त्यामध्ये 0.34 हे खत घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात की या सोयाबीनला शेंगा जे आहे ते भरपूर प्रमाणात लागलेले आहेत, बऱ्यापैकी आहेत. हे पहा शेतकरी मित्रांनो, शेंगा जे आहेत ते बऱ्या प्रमाणात आहेत. यांनी वॉटर सोल्युबल खत याच्यामध्ये फवारणी केलं आहे 05234, त्यामुळे यांच्या शेंगा जे आहे ते टपोरे होण्याचं काम करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि याच्यामध्ये आळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे यांनी कोराजन हे कीटकनाशक घेतलेलं आहे. तर त्यामुळे यांच्या सोयाबीनमध्ये जे शेंगावरती आळी जे आहे ते नायनाट झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, तुमच्याही शेतामध्ये सोयाबीनमध्ये जा आणि असे झाड जे आहे ते सोयाबीनचे वाकून पहा, असे सोयाबीनचे झाड वाकून पहा आणि तुम्हाला त्याच्यावरती शेंगामध्ये आळी दिसणार आहे. आळीला लहान जरी वेज असेल तर तुम्ही तुमच्या सोयाबीनवरती आळीचा प्रादुर्भाव झालेला आहे, ग्राह्य धरून लवकरात लवकर याच्यावरती स्प्रे घ्या आणि कोणतेही कीटकनाशक घेऊ नका. तर शेतकरी मित्रांनो, आळीचे जे कीटकनाशक आहे, कोराजन असेल किंवा ॲम्प्लिगो असेल, अशा चांगले ब्रँडेड कंपनीचे कीटकनाशक घ्या आणि तुमच्या सोयाबीन पिकावरील जे आळीचा आहे तो नायनाट करा आणि त्यामध्ये 0.34 असेल किंवा 0050 हे विद्राव्य खत घेऊन तुम्ही वॉटर सोल्युबल खत घेऊन तुम्ही तुमच्या सोयाबीनमध्ये शेंगाचं जे आहे ते फुगवण क्षमता चांगली करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पाहत आहात या शेतकरी सोयाबीनला शेंगा बऱ्या प्रमाणात आहेत, पण आळीने जे आहे ते अटॅक केल्यामुळे शेंगा खाल्लेल्या आहेत आळीने. हे पहा शेतकरी मित्रांनो, सध्या आळी जे आहे ते भर आहे आळीचा, त्यामुळे आभाळाचं वातावरण असल्यामुळे जास्तच आळी दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर याच्यावरती फवारणी करून आळीचा नायनाट करावा लागणार आहे.
शेतकरी मित्रांनो, तुमचे काय प्रश्न असेल तर कमेंट करा, उत्तर नक्कीच देऊ. तर शेतकरी मित्रांनो, सध्या पाऊस हा भाग बदलत पडत आहे आणि वेळेवर 1-2 दिवसाला पाऊस येत आहे, त्यामुळे सोयाबीनची अवस्था आहे ते सध्या चांगली आहे. अळीचा प्रादुर्भाव जो आहे तो वाढत आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्या लवकरात लवकर याच्यावरती फवारणी घेऊन चांगल्या प्रकारची कीटकनाशकाने अळीचा नायनाट करावा लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या एका शेतकऱ्याच्या शेतीमध्ये आलो आहोत, कारण त्यांनी 2 दिवसापूर्वी औषध घेऊन गेले होते आणि त्यांच्या सोयाबीनमध्ये आज म्हणजे काल 2 दिवसापूर्वी फवारणी केली होती, त्यामुळे त्यांच्या सोयाबीनमधली अळी जी आहे ते नायनाट झालेली आहे. तर त्यांनी कोराजेन आणि 0.34 आणि एक स्टिकर घेतले होते, तर त्यामुळे त्यांच्या सोयाबीन पिकावरची जी अळी आहे ते पूर्णपणे नायनाट झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात सोयाबीनला भरपूर प्रमाणात शेंगा दिसत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा काही प्रश्न असेल तर कमेंट करा सोयाबीनविषयी आणि थोड्या वेळानंतर आपण सोयाबीन पीक विम्याविषयी माहिती घेणार आहोत. काही प्रश्न असेल तर करा. हे लाईव्ह फक्त शेतकऱ्यांसाठी आहे. अन्य कोणीही या लाईव्हवरती थांबू नये, फक्त शेतकरी असेल तरच थांबा. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये जा आणि सोयाबीनचे झाड आहे ते वाकून पहा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या सोयाबीनवरती अळीचा प्रादुर्भाव आहे का नाही ते दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनवरचे जे अळी जे आहे ते पूर्ण नायनाट झालेले आहे. तर या शेतकऱ्याने कोराजेन हे औषध फवारले होते आणि 0.34 याची फवारणी घेतल्यामुळे या शेतकऱ्या सोयाबीनवरची अळी जी आहे ते पूर्ण नायनाट झालेले आहे. आणि 5 दिवसापूर्वी पाहिल्यानंतर या सोयाबीनवरती भरपूर प्रमाणात अळीने शेंगा खाल्लेल्या दिसत होत्या, पण आता पूर्ण अळीचा नायनाट झाल्यामुळे शेंगा चांगल्या प्रमाणात दिसत आहेत. हे पहा शेतकरी मित्रांनो.
शेंगा जे आहे ते बऱ्या प्रमाणात दिसत आहेत. तुमच्याही सोयाबीनवरती जर आळी दिसत असेल तर लवकर लवकरात फवारणी करा, अन्यथा तुमची शेंग जे आहे ते सोयाबीनची पूर्ण एका रात्रीमध्ये एक आळी 3 ते 4 शेंगा पूर्ण खाऊन खतम करते. त्यासाठी लवकरात लवकर फवारणी घेऊन आळीचा नायनाट करा. शेतकरी मित्रांनो, तुमचा सोयाबीनविषयी काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा, आपण त्याच्यावरती उत्तर देऊ. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तरच लाईव्हवर थांबा, अन्यथा थांबू नका. मनीषा लांडगे यांनी कमेंट केलं आहे की आम्ही कोणतीच फवारणी केली नाही. तर तुम्ही फवारणी केली नसेल तर फवारणी अवश्य करा, कारण आळी ही आतमध्ये शेंगामध्ये असते आणि आळी पूर्ण सोयाबीन खाण्याचं काम करते. आणि आळी नसेल तर तुम्ही त्याच्यावरती वॉटर सोल्युबल खत घेऊन तुमचे सोयाबीनची शेंग आहे ते मोठी टपोरी करून आतमधील बियाण्याचे तेल जे आहे ते वाढवू शकता. त्यासाठी तुम्ही वॉटर सोल्युबल खत घेऊ शकता, जसे की 0134 असेल, 0050 असेल, हे तुम्ही वॉटर सोल्युबल खत किंवा बुरशीनाशकाची फवारणी घेऊ शकता. आळी नसेल तर, आळी असेल तर कोणतेही साधे कीटकनाशक घेऊ शकता, अन्यथा तुमच्या उत्पादनामध्ये घट येऊ शकते. 2 दिवसापूर्वी या शेतकऱ्याने कोराजन आणि 0134 फवारल्यामुळे यांच्या सोयाबीनच्या शेंगामध्ये चांगली सुधारणा दिसत आहे आणि सोयाबीनही व्यवस्थित दिसत आहे. तर पहा शेतकरी मित्रांनो, याच्यावरती येलो मोजॅकचाही प्रादुर्भाव झालेला नाही. सोयाबीन पिकाविषयी तुमचे आणखीन काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. आणि तुमच्या सोयाबीनमध्ये जर आळी असेल तर तुम्हाला वरून दिसणार नाही. ज्यावेळेस तुम्ही झाडामध्ये वाकून पाहाल त्यावेळेस तुम्हाला ते आळीचा प्रादुर्भाव झाला आहे का नाही ते दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सोयाबीन पिकामध्ये आळी असेल तर फवारणी घ्या. तर ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आपण विषय दुसरा निवडणार आहोत, तो म्हणजे सोयाबीन पीक विम्याविषयी. तर शेतकरी मित्रांनो, सध्या पाऊस भाग बदलत भरपूर प्रमाणात पडत आहे, काही ठिकाणी अतिवृष्टी होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सोयाबीन पिकाचे नुकसान झाले असेल तर तुम्ही लवकरात लवकर क्लेम करा.
कारण 72 तासाची अट आहे, तर 72 तासाच्या आतमध्ये तुमच्या सोयाबीन पिकाचे नुकसान झाले आहे असे कळवा. सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल किंवा उडीद असेल, ज्या पिकाचा आपण विमा भरलेला आहे त्यासाठी नक्की क्लेम करा 72 तासाच्या आतमध्ये, तरच तुम्हाला पीक विमा हा मिळणार आहे. तर तुम्ही जर आत्ता क्लेम केला किंवा तुमच्या पेरणीनंतर किंवा फुलावस्थेत किंवा शेंगावस्थेत असेल किंवा काढणी पश्चात जर तुम्ही क्लेम केला तर तुम्हाला पीक विमा हा सेम मिळणार आहे, कमी जास्त मिळणार नाही. तुमचे नुकसान किती झाले आहे, 50% झाले असेल किंवा 80% झाले असेल किंवा 100% झाले असेल तर तुम्हाला पीक विमा जो मिळणार आहे तो समान प्रमाणात मिळणार आहे. तर 80% झाले असेल किंवा 100% झाले असेल तर 50 ते 53 हजार रुपये प्रति हेक्टर एवढा मिळणार आहे. तर यांनी आणखीन एक प्रश्न केला आहे की आम्हाला पीक विमा नाशिक जिल्ह्यामध्ये मंजूर झाला आहे का? तर काही मंडळे मंजूर झाले आहेत, त्या आपण अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. मंजूर झाले आहे पण पीक विमा कंपनी जे आहे ते पीक विमा देण्यास तयार नाही आहे. आता परळीला जे कृषी प्रदर्शन झाले त्यामध्ये शिवराजसिंग चव्हाण यांनी आला आहे तो त्यानुसार काय शेतीकडून करून पीक विमा हा मिळण्यास पात्र करण्यात येणार आहे शेतकऱ्यांना. आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे की शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळाला पाहिजे आणि त्यासाठी पीक विमा कंपनीवरती कारवाई करू असे मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलेले आहे. तर पीक विमा हा लवकरात लवकर मिळू शकतो, कारण विधानसभाची निवडणूक आलेली आहे, कारण सरकार ही सध्या अडचणीत सापडणार आहे, कारण पीक विमा हा भरपूर शेतकऱ्यांना मिळालेला नाही आणि पीक विमा हा जो आहे तो 8,000 कोटी एवढा मंजूर करून शेतकऱ्याला फक्त 4,000 कोटी मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा हा लवकरात लवकर मिळेल असं वाटते. खाली आणखीन एक कमेंट आले, सरकार म्हणते देव देव पण कंपन्या देत नाही, म्हणजे सरकारचा आणि कंपनीचा साटलोटा आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही म्हणता ना कंपनी आणि सरकारचं साटलोटा आहे, कारण सरकारला शेतकऱ्यांना पीक विमा जो आहे तो वाटून जो राहिलेला आहे तो हिस्सा सरकारला जो आहे तो परत जातो आणि त्यामुळे सरकार गप्प बसते. कारण 6,000 कोटी जर सरकारने मंजूर केले तर त्यापैकी 2,000 कोटी 4,000 कोटी वाटले तर 2,000 कोटी हे शेतकऱ्याचे सरकारला माघारी जाते. 2020लाही सरकारला माघारी गेले आहेत, 2021लाही पैसे माघारी दिलेले आहेत विमा कंपनीने. तर 2022चा जो पीक विमा आहे तो आणखीन रखडलेला आहे आणि 2021चा पीक विमा काल जो परभणी साठी मंजूर झाला आणि 36 मंडळे पात्र झालेले आहेत. तर असेच प्रकारे वेगवेगळ्या जिल्ह्यातील पीक विम्यासाठी लोकप्रतिनिधी असेल, शेतकरी असतील यांनी प्रयत्न केले पाहिजे, तरच आपल्याला पीक विमा हा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा काही प्रश्न असेल तर पीक विम्याविषयी नक्की करा, आपण त्याच्यावरती उत्तर देऊ. 2022चा पीक विमा आहे तो 2024मध्ये मिळाला, तर त्यासाठी खासदार ओमराजे निंबाळकर, भूमपरांड्याचे आमदार कैलास पाटील आणि राणा जगजितसिंह पाटील हे तुळजापूरचे आमदार यांनी प्रयत्न केल्यानंतर पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि याच्यासाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये जायला तयार आहेत. तर हा विषय जो आहे तो राज्यस्तरावर जाऊन मिटल्यानंतर पीक विमा हा वाटण्यास कंपनीने सहमती दर्शवली आहे. तर आता जो नांदेडचा जो पीक विमा आहे त्याविषयी सध्या सोल्युशन चालू आहे, कारण काल कृषी विभागामार्फत आणि जिल्हाधिकाऱ्यामार्फत कळवण्यात आले आहे की ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्यांना पीक विमा मिळाला नाही, तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरून द्यावे, तर तुम्हाला पीक विमा मिळणार आहे, असे नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी कळवले आहे. तर अशा सर्व जिल्ह्यांनी जर प्रयत्न केले तर सर्वांनाच पीक विमा जो आहे तो मिळू शकतो. तर प्रत्येक आपल्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी यांनी जर प्रयत्न केले तर पीक विमा हा मिळण्यास काही अडचण येणार नाही. कोणाचा काही प्रश्न असेल तर नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सोयाबीन पिकामध्ये जर पाणी साचून नुकसान झाले असेल किंवा कोणत्याही आपत्तीने नुकसान झाले असेल तर लवकरात लवकर क्लेम करा, ते म्हणजे 72 तासाच्या आतमध्ये, कारण 65 मिलीमीटर जर आपल्या सर्कलमध्ये पाऊस झाला तर लवकरात लवकर क्लेम करा 72 तासाच्या आतमध्ये, तर तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस आला असेल किंवा अतिवृष्टी झाली असेल किंवा तुमचे शेत खरडून गेलं असेल, सोयाबीन खरडून गेलं असेल किंवा वीज पडली असेल, कोणतीही नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले असेल तर लवकरात लवकर क्लेम हे करा. लांडगे यांनी प्रश्न विचारला आहे, तुम्ही कोणत्या तालुक्यामधून बोलत आहात? मी महाराष्ट्रामधून बोलत आहे. मी तुमच्यासारखा शेतकरीच आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुमचे प्रश्न झाले असेल तर लाईव्ह आपण बंद करू शकतो. कोणाचे काही प्रश्न असेल तर नक्की करा. असेल तर लवकरात लवकर फवारणी घेऊन त्याचा अळीचा नायनाट करा, तर तुमच्या सोयाबीन उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणुकीसाठी जर आपल्या गावामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये कोणतेही मंत्री आले तर त्यांना पहिला प्रश्न विचारा की आमचा पीक विमा आला नाही का आणि कर्जमाफी कधी करणार, तर तुम्हाला मतदान देऊ आणि तुम्हाला निवडून आणण्याचे काम करू. आणि आमच्या शेतमालाला जो आहे तो भाव जो आहे तो योग्य प्रमाणात द्या, तर तुम्हाला मतदान करू, नाहीतर करणार नाही, असे स्पष्ट बोला. कारण आपण स्वतंत्र महाराष्ट्र भारतामध्ये जगत आहोत, जीवन जगत आहोत आणि भारत हा स्वतंत्र झाल्यापासून आपण कुठलेही शेतकरी जो आहे तो स्वतंत्र नाही. कारण जो भाव जो आहे तो शेतकरी ठरवत नाही, व्यापारी ठरवतो, सरकार ठरवते आणि पिकवतो आपण. तर शेतकरी मित्रांनो, नक्की प्रश्न विचारा आपल्या सरकारमध्ये जे आमदार असतील, खासदार असतील किंवा मंत्री असतील. शेतकरी मित्रांनो, तुमचे प्रश्न झाले असतील तर आपण लाईव्ह जे आहे ते बंद करणार आहोत. काही प्रश्न असेल तर नक्की करा. ओके, लाईव्ह हे आहे ते आपण बंद करणार आहोत. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, तुमचे काय प्रश्न असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन कमेंट करा, आपण नक्की तुमचे उत्तर देऊ. धन्यवाद.